नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे नरखेडच्या गुराच्या बाजाराची. नरखेडच्या गुराच्या बाजारात व्यापारीसह शेतकऱ्याची लूट. नरखेड तालुका संत्रा बाजार आणि गुराचा बाजारासाठी नागपूर जिल्ह्यात प्रसिद्ध असला तरी या बाजारात व्यापारी व शेतकऱ्याची लूट सर्रास सुरू आहे. नरखेड कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत येणाऱ्या गुराच्या बाजारात मध्य प्रदेश, अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा अशा अनेक जिल्ह्यातून नरखेडच्या गुराच्या बाजारात शेतकरी वर्ग आपले पशुधन जनावरे विक्रीकरिता आणतात. शेतकरी वर्ग उन्हाळ्यात आपले जनावरे खाद्याचा अभाव विकतात. त्यामुळे नरखेडच्या गुराच्या बाजारात मोठ्या प्रमाणात जनावरांची आवक आहे. यावेळी हजारो जनावरे नरखेडच्या बाजारात येत असल्याने अवैध वसुली करणारे दलाल आणि काही राजकीय संस्था तसेच पोलीस विभागाचे वसुली पथक सक्रिय आहेत. आमच्या प्रतिनिधींनी या बाजारात जाऊन आढावा घेतला असता अवैध वसुली करणारे राजकीय दल हजारो रुपये गुरांचा व्यापार करणाऱ्या व्यावसायिकाकडून उकळत आहे. तर पोलिसाच्या नावावर वाहतूक पोलीस एका गाडीमागे ठरवलेली रक्कम वसूल करतात. हा प्रकार सर्रास बाजार समितीच्या आवारात करता येत नसल्याने रोडवर उभे राहून वसुली करीत असतात. एवढेच नव्हे तर शेतकरी वर्गाला दमदाटी करतात. यासाठी वाहतूक पोलिसांनी खासगी एजंट लावल्याची माहिती समोर आली आहे. आता रक्षकच भक्षक बनले असा सवाल व्यापारी व शेतकरी वर्ग पोलिसांना करीत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक कुणाकडे न्याय मागणार असा सवाल उपस्थित होत असून नरखेडच्या गुराच्या बाजारात होत असलेली लूट थांबावी अशी मागणी होऊ लागली आहे. पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी अवैध वसुली करणारे एजंट यांच्यावर कारवाई करावी व पोलीस नरखेडचे वाहतूक नियंत्रक कोडापी यांनी सुद्धा पोलिसाच्या नावावर आपले दलाल काम करीत आहेत, त्यांना समज देऊन शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी होऊ लागली आहे.
रह गया. हाँ, पैसे दो. अब चालू जन उनका क्या आएगा वो नमाज सुबह.
पण पैसा देऊ बोलते.
हाँ.
पण पैसा देऊ बोलते.
हाँ.
पण पैसा देऊ बोलते.
हाँ.
पण पैसा देऊ बोलते.
हाँ.